नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर राजकारणात बऱ्याच घडामोडी घडत असतात, खुर्चीसाठी सगळीकडेच लढाई होत असते आणि याच धर्तीवर आधारित खुर्ची हा सिनेमा तुमच्या भेटीला येतोय. माझ्यासोबत या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत. दोघांचं स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये सगळ्यात आधी.
नमस्कार.
बरं, एकतर खुर्ची म्हणजे राजकारण, सत्ताकारण ह्याच्याशी रिलेटेड असणार एवढा तर अंदाज आलाय, पण ट्रेलरमधनं बऱ्याच गोष्टी राखून ठेवल्या आहेत, कारण आम्हाला ते कळत नाहीये, कारण आम्ही आर्टिस्टशीही गप्पा मारल्या, त्यांनी बऱ्याच गोष्टी राखून ठेवल्यात, पण नेमकी स्टोरी लाईन कशावरनं इन्स्पायर्ड आहे ते आम्हाला तुमच्याकडनं ऐकायचं आहे.
स्टोरी लाईन आहे ना, ग्रामीण भागातलं जे राजकारण आहे तर त्याच्यावर पूर्ण स्टोरी आहे. म्हणजे आता शहराकडलं राजकारण वेगळं असतं आणि ग्रामीण भागातलं वेगळं असतं.
बरोबर.
ते एक गावात एक 20 वर्ष एकाची सत्ता असते, तर ते एक यंग पिढी त्यात निर्माण होते ती सत्ता मोडण्यासाठी. तर ते यंग पिढी ती सत्ता म्हणजे आता ते थोडक्यात सरपंचाची खुर्ची आहे थोडक्यात ती.
अच्छा.
तर ते कॅरेक्टर निर्माण झाले की ते आता कंटाळलेलं आहे त्याला, म्हणजे पूर्ण गावच कंटाळलेलं आहे की आता बाबा हे बाद झालं, आता याचं आता ती आपण आपल्या हातात घ्यायची. आणि त्या कॅरेक्टरला एक अजून एक कॅरेक्टर फॉलो करते, ते लहान कॅरेक्टर आहे.
एक्झॅक्टली.
हां, तर ट्रेलरमध्ये पण टीझरमध्ये पण तुम्हाला कन्फ्युजन झालेलं आहे खूप की बाबा राकेश बापट पण एंट्री, अक्षय सरांची पण एंट्री आणि एक तो लहान मुलगा एंट्री.
हां. बरोबर.
परत दुसऱ्या टीजर आता जे सोडले त्याच्यामध्ये अजून कन्फ्युजन असं वाटलं, कदाचित तुम्हाला हे वाटत असेल की राकेश बापटच तो आहे, बरोबर.
बरोबर आहे.
पण ट्रेलर बघितल्यानंतर जो 2 तारखेला आपण ट्रेलर पण सोडणार आहे त्याच्यामध्ये अजून तुम्हाला कन्फ्युजन होईल. आणि तर त्यानंतर तुम्हाला चित्रपट 12 जानेवारीला पाहिल्यानंतरच कळेल की खुर्ची कोणाची येते.
अरे बापरे. बरं बरं शिवजी, एक तर तुम्हाला विचारेन, खरं तर सिनेमाला एक दिग्दर्शक असतो हे आम्ही मान्य करतो, इथे दोन दिग्दर्शक, दोघांची टीम कशी झाली आणि दोघांनी कसं दिग्दर्शनाची धुरा सांभाळली, म्हणजे दोघं कसे भेटले आणि कुठून सुरुवात झाली?
ॲक्च्युली कसं झालं की सरांची स्टोरी आहे, सरांनी स्क्रीन प्ले, डायलॉग सगळं सरांचं होतं आणि ते प्रोड्युसरसुद्धा आहे. तर जेव्हा ते म्हणजे डिरेक्टर बघत होते, कारण त्यांचा पहिलाच अनुभव होता आणि माझा कसं आहे, माझा पहिला दिग्दर्शक म्हणून जर चित्रपट असला तरी माझ्या इंडस्ट्रीमध्ये बऱ्यापैकी वर्ष गेलेत. तर मलाही स्क्रिप्ट आवडली आणि त्यांनाही स्वतः दिग्दर्शित करायचा होता, पण त्यांनी हा मला ते म्हटले की मी एकटा नवीन असून करण्यापेक्षा तू माझ्यासोबत जोडीला ये, मग आपण दोघं मिळून करू. आणि त्यांनी मला हा चान्स दिला आणि आम्ही दोघांनी मिळून हा चित्रपट दिग्दर्शित केला.
लगेच बरं संतोष, जर तुमचा मुलगा आहे आणि त्याची एक स्टाईल वेगळी दिसते त्या टीझरमध्ये सगळीकडे, म्हणजे दोन तगडे आर्टिस्ट असताना त्या मुलानेही भाव खाल्लाय भरपूर त्या सगळ्या टीझरमध्ये. सो त्याला आणण्याचा हेतू कसा होता आणि त्याचा पहिलाच सिनेमा आहे का आणि सगळं कुठून शिकला, मुळात तो ऑरा कसा आलाय?
ॲक्च्युली म्हणजे त्याला तो मॉडेलिंग क्षेत्रामध्ये होता, चित्रपट त्यांनी पहिला कधीच केलेला नाही आहे, त्याची पहिलीच फिल्म आहे.
ओके.
तर त्यांनी थोडीशी आवड दाखवली मला ज्यावेळेस मी त्याला सांगितलं बाळा नाही का, आता त्याला मी राजकारण म्हणजे तेच माहितीच नाही आहे अजूनही, थोडं त्याला काहीच कळत नाही त्याच्यातलं, थोडं थोडं मी समजवले.
हो हो.
तर त्याला मी सांगितलं आपण असं असं एक फिल्म करतोय, तर तो ओके पप्पा म्हटला वगैरे. मग त्यानंतर मी त्याच्या शूट होण्याच्या अगोदर एक वर्षापासून त्याच्या संग मी त्या स्टोरीवर काम चालू होतं आणि त्याला त्याचं कॅरेक्टर सांगत होतो, असं असं कॅरेक्टर आहे, तुला असं असं करायचं आहे.
ओके.
आणि ज्यावेळेस शूट चालू झालं तर त्यावेळेस त्याला माहिती पण नव्हतं की बाबा हे काय नक्की, म्हणजे डायलॉग जे दिले होते त्याचा अर्थ काय होतो. थोडक्यात एक भाषणाचा सीन आहे त्याचा, त्याचा अर्थ पण त्याला अजूनही माहिती नाही आहे. फक्त आम्ही ते स्क्रिप्ट दिली आणि तुला असं असं करायचं आहे, असं असं रिॲक्शन द्यायचं आहे, असं असं हे करायचं आहे, त्यांनी ते केलं.
ओके.
म्हणजे कुठंच काहीच न शिकता त्यांनी त्याच्या टॅलेंटनुसार त्यांनी केलं ते.
हो, आणि बऱ्याच गोष्टी त्याने मला असं सांगितलं की तो साऊथकडनं बरंच शिकला. तुम्ही त्याला साऊथ फिल्म्स आणि
साऊथ मूवी बघतो तो जास्त.
साऊथ मूवीज आहे.
ओके, त्याच्याकडनं बरंच इन्स्पायर्ड आहेत गोष्टी.
हो, जास्त पाहतो तो. इन्स्पायर आहे, बरोबर.
ओके. बरं, एकतर सत्ताकारण, राजकारण म्हटलं की बऱ्याचदा प्रश्न पडतो की ह्याच्यावर बोलायचं की नाही, काय भूमिका मांडायची. तुम्ही असा सिनेमा घेऊन येताय तेव्हा तुमच्यावर असं काही बर्डन होतं का की कुठला विषय दाखवायचा, काय स्पेसिफिक दाखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत अशा गोष्टी दाखवायच्या, हेही?
हे बघा.
नाही नाही, आपण विषयच असा घेतलेला आहे की तो म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही पाहिलेलंच नाही आहे. राजकारणावर तशा बऱ्याच फिल्म येऊन गेलेले आहेत, पण आपली स्टोरी पूर्ण वेगळी आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये एक लहान कॅरेक्टर ते राजकारणामध्ये ते काय करते, ॲक्च्युली त्याचं वय पण पूर्ण नाही, मग त्याला ती खुर्ची का पाहिजे असती, मग त्यानुसार ती मी एक स्टोरी तयार केली.
बरोबर.
आणि त्यानंतर म्हणजे आता तुम्ही पाहणंच, फिल्म पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की ती खुर्ची त्याला का पाहिजे नसती.
ओके.
मी पूर्ण लव्ह स्टोरी आहे, सस्पेन्स आहे, ॲक्शन आहे.
नक्कीच.
अक्षय सरांनी पण खूप चांगलं काम केले, राकेश सरांनी तर मी फाडूनच टाकलं आहे फिल्म. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आर्यनला पण भरपूर सपोर्ट केला, म्हणजे त्यांनी मार्गदर्शन केलं काही काही गोष्टी.
राईट.
आता मी पण नवीनच होतो ना, तसं तोही नवीन, त्यामुळे त्यांच्या सपोर्टनी तो थोडा थोडा हे केलं त्यांनी.
बरोबर. ओके.
आणि कसं आहे, ज्या भावना चित्रपटातून मांडल्या गेल्या त्या सामान्य व्यक्तींच्या भावना आहेत. म्हणजे ग्रामीण भागातले जे लोक आहेत, आता जेव्हा इलेक्शन्स होतात गावामध्ये, तेव्हा कोणी एक नेता उभा नसतो किंवा त्याचे कार्यकर्ते उभे नसतात, तर संपूर्ण गाव विभागलं जातं, संपूर्ण गाव ते इलेक्शन लढत असतं, म्हणजे एक सणासारखं ते साजरे करतात.
बरोबर.
तर जे मुद्दे आपल्या या इलेक्शन्समध्ये येतात रिअल लाईफमध्ये, तेच मुद्दे आम्ही हाताळायचा प्रयत्न केला आहे या स्टोरी लाईनला घेऊन. तर एक वेगळा प्रयत्न आम्ही केला याच्यातून. म्हणजे जेव्हा तुम्ही जर कोणाला विचारलं की एक लहान मुलगा इलेक्शनचा पिक्चर आहे आणि त्यात तो काय करतोय, तर प्रश्न पडणारच.
एक्झॅक्टली.
तर सुरुवातीला जेव्हा मला पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकली तेव्हा मलाही पडला होता, पण ते खूप छान आम्ही एक्झिक्यूट केलं आहे, जे तुम्हाला 12 तारखेला जेव्हा तुम्ही तो बघाल तेव्हा ते नक्कीच कळेल.
नक्कीच. आणि मला असं वाटतं त्याच्यात खूप चांगले डायलॉग्स आहेत आणि ते डायलॉग पण प्रेक्षकांच्या मनाला हात घालतात. कदाचित काही डायलॉग्समधनं असंही वाटतं की आत्ताच्या राजकारणाशी संबंधित काही ते डायलॉग्स आहेत का? सो त्याच्यावर खूप जास्त विचार करावा लागला?
नाही नाही, आत्ताच्या म्हणजे त्याच्याशी आत्ताच्या राजकारणाशी काही संबंध नाही आहे.
बरं.
आपली स्टोरी पूर्ण वेगळी, त्याच्याशी संबंध नाही आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की आमच्या चित्रपटावर आत्ताचं राजकारण चालू आहे, <laughs> कारण आतापर्यंत जेवढं राजकारण झालं, म्हणजे या 1.5-2 वर्षाचं सोडा की आधीचपासून जे चालू आहे, तेच राजकारण आहे, म्हणजे तेच मांडायचा प्रयत्न केला की जे घडतं, म्हणजे जे रिअल लाईफमध्ये आपण वावरताना बघतो की राजनेते कसे असतात, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी काय करतात, कोण विद्रोह करतो, कोण पाठीत खंजर खुपसतो, हे जे सगळे मुद्दे घेऊन आम्ही तो एका चित्रपटामध्ये मांडायचा प्रयत्न केला आहे. जसं आता तुम्ही
त्याच्यामध्ये एक लहान मुलावर काय परिणाम होतो ते तुम्हाला दिसन.
हां.
म्हणजे त्याला ती खुर्चीची भूक एवढी भूक असते की त्याला त्याच्या पुढे काहीच दिसत नाही.
कारण आम्ही सीनही तसा पाहिला, तो एक रक्ता
म्हणजे त्याचा
हां.
हे झालेला सीन आहे.
टार्गेटच ती खुर्ची आहे, पण ती खुर्ची टार्गेट एवढं तो भिनला की त्याला ती खुर्ची पाहिनच कुठल्याही परिस्थितीमध्ये. मग त्याचं वय किती आहे, काय किती आहे, त्याच्याशी घेणं नाही.
ओके.
त्याच्या फिल्ममधला एक डायलॉग पण आहे की माझा बाप नेहमी म्हणतो माणूस, असा डायलॉग आहे फिल्ममध्ये वगैरे.
हो हो हो.
तो डायलॉग पण त्याला धरूनच आहे की म्हणजे स्वप्न बघायला वय नसतं, ते कुठल्याही वयात पूर्ण करू शकतो आणि आता खुर्ची आपलीच, म्हणजे त्याचं ते टार्गेट आहे खुर्चीचं.
अच्छा. बरोबर. आणि मी बऱ्याच गोष्टी बघितल्या, तर तुम्ही म्हणालात तसं की गावाकडचं राजकारण आहे, तशी स्टोरी लाईन आहे थोडी, तशी अशी इन्स्पायर्ड आहे. पण अशा कुठल्या गावातलं राजकारण तुम्ही पाहिले का, किंवा तुम्ही जिथे होता तिकडचं राजकारणाची अशी काही भूमिका आहे काही?
नाही, 30% आहे म्हणजे फिल्ममध्ये की एक लहान मुलं काय करतात, जे मोठे मोठे जे राजकारणी राहतात, यंग जे असतात ना पुढारी, त्यांना फॉलो करतात.
फॉलो करतात, बरोबर.
मग ते कसं राहतात, ते कसं म्हणजे चालतात, वागतात, ते कपडे घालतात, ते मी फिल्ममधनं पण थोडंसं दाखवलेलं आहे. थोडंसं ते एक कॅरेक्टर त्या एका कॅरेक्टरला फॉलोच करते ती. हे पूर्ण माइंड गेम आहे सगळी अख्खी, ते तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल.
ओके.
म्हणजे आमचा दादा, आमचा तात्या, आमचा भाऊ, आमचा भाऊ असं बोलतो, असं वागतो, ते फॉलो करतात मुलं, आजही करतात.
हां. राईट. पण राकेश आणि अक्षयला घ्यायचं असं काही स्पेसिफिक रिझन की त्याच्या आधी बरेच अभिनेते पाहिले किंवा काही सिलेक्शन त्यांचं कसं झालं?
अक्षय सरांचं कास्टिंग मी स्वतःच केलेलं आहे. ॲक्च्युली ज्यावेळेस मी त्या कॅरेक्टरला, सम्राट नावाच्या कॅरेक्टरला बघत होतो, तसे 2-3 प्रोफाईल आल्या होत्या, पण त्यांचे आल्यानंतर ते कॅरेक्टर प्रॉपर मी ते जे लिहिलं होतं ते प्रॉपर ते त्यांच्यावर जात होतं, मग त्यांना केलं.
बसत होतं.
आणि राकेश सरांची म्हणजे योगायोगी एंट्री झाली फिल्ममध्ये. ॲक्च्युली आता ते परत परत रिपीट करायला नको, मी त्यांचा फॅन आहे खूप आणि माझ्या गाडीमध्ये अजूनही त्यांची गाणी आहेत पेनड्राईव्हमध्ये जुनी खूप.
अच्छा. ओके.
तर मी सहज असं बोललो की आम्ही बघतच होतो, मला वाटतं आकाश ठोसरचं पण चाललं होतं घ्यायचं त्या कॅरेक्टरला, अजून अभिनय बेर्डेचं पण चाललं होतं. पण नंतर मग थोडंसं त्यांच्या डेट्स आणि काही हे जमल्यामुळं मग मी काय बोललो की राकेश बापटची जरा तुम्ही डिटेल काढा. आणि योगायोगाने कॉन्टॅक्ट झालं आणि त्यांना स्क्रिप्ट पाठवली, त्यांना आवडली खूप आणि ते तिकडनं डायरेक्ट ओके म्हटले.
वा.
ते योगायोगाने झालंय.
Okay okay. पण ह्याच्यात मला लव्ह स्टोरी पाहायला मिळते आणि कुठेतरी आर्यनची जी लव्ह स्टोरी आहे, म्हणजे अर्थात राजवीरची जी लव्ह स्टोरी आहे ती कुठेतरी वयाने मोठ्या असलेल्या मुलीसोबत आहे.
वेगळा. त्याच्या मागं रिझन काय माहिती आहे का, पहिले मी काय केलं होतं, त्याच्या वयाचंच कॅरेक्टर लिहिलं होतं पहिलं. पण म्हणलं मजा येत नाही, काय कोणी नॉर्मली दाखवते जातं सगळं की मुलगा मुलगी असतो, प्रेम असतं. मग मी म्हणलं थोडंसं वेगळं करूया आपण, ही मुलगी त्याच्यापेक्षा वयाने मोठी घेऊया, तो लहान घेऊया. मग त्याचं रिझन टाकलं ते का, आता ते बऱ्याच जणांना प्रश्न पडतोय की आता आम्हालाही लोक विचारतात की मुलगी तुम्ही मोठी घेतली, म्हणजे थोडंसं तुम्हाला कास्टिंग चुकली, हे चुकली.
अच्छा.
कास्टिंग चुकली नाही, आम्ही मुद्दामून ती
कारण आहे त्याचं.
मुद्दाम
मोठी घेतली. ते तुम्हाला फिल्म पाहिल्यानंतर कळलं की ती का घेतली मोठी, त्याचं एक रिझन आहे.
ओके. पण तो आर्यन अर्थात.
कारण राजकारणच आहे ना पूर्ण सगळं अख्खं, त्यामुळे.
पण आर्यन कुठे ऑकवर्ड झाला का त्या सिच्युएशनमध्ये किंवा तसं सीन करताना?
झाला होता थोडासा. ॲक्च्युली गाण्यामधला किसचा सीन आहे, ती गालावर किस करते. ॲक्च्युली तो तिला किस करणार असतो पहिला, हा पहिलं तो करणार असतो.
हां, पाहिलं गाणं.
तर त्याला म्हटलं बाबा असा असा एक सीन आहे, तर तो म्हणला मी नाही करणार, तो लाजायला लागला. मग मी श्रेयाला म्हटलं तू कर.
ओके.
श्रेयानी म्हणजे त्याला बरोबर सपोर्ट केला थोडंसं. मग तो पण नंतर त्याला आम्ही सांगितलं समजून, त्यांनी दिला सीन. तो
आज तुम्ही बघितलं असेल तो किती शाय आहे. म्हणजे त्याला जर
हो.
तो
डायलॉग बोलायला लावला, ॲक्शन करायला लावला तो ओके, पण असे रोमॅन्सचे सीन सांगितलं का
ओके.
तो आत्ता तुम्हाला आत्ता वेगळा दिसेल इथे खूप, मी लाजणार वगैरे, पण फिल्ममध्ये त्याचं कॅरेक्टर पूर्ण वेगळं आहे.
ओके.
मी म्हणणारच नाही की तो हा आहे म्हणून, मी त्यांनी पूर्ण ते कॅरेक्टर पकडलेले आहे राजवीर नावाचं.
एक्झॅक्टली. पण ते टीझरमध्ये त्याचाच बराच बोलबाला आहे, कारण एकतर वय लहान आहे आणि वय लहान असून पण त्याचे सीन खूप चांगले झाले जेवढे आम्हाला टीझरमधनं पाहायला मिळालेत. सो आत्ता त्याच्या अभिनयाची वाटचाल ह्याच्या पुढे अशीच चालू राहणार आहे का?
चालूच राहणार आहे.
चालूच राहणार आहे.
चालूच राहत.
हो.
पण आणि दिग्दर्शक म्हणून तुम्ही त्याला सेटवर एक म्हणतात ना, वडील म्हणून एक समजवणं वेगळं असतं, दिग्दर्शक म्हणून एक दरारा वेगळा असतो, त्याच्यासोबत ते कसं टॅकल केलं दोन्ही?
नाही, त्याच्यासोबत मी वडील म्हणूनच होतो पहिली गोष्ट म्हणजे. मी दिग्दर्शक म्हणून नव्हतो न निर्माता म्हणून नव्हतो. मी काही गोष्टी आम्ही एकत्र रूममध्येच राहायचो, तर त्याला मी सांगायचो की बाळा असं असं तुझं चुकतंय, कारण सगळ्यांसमोर मी त्याला जास्त हे नव्हतं करत. मी सगळी ते वन टेक शॉट दिले तरी सगळे त्याचे कौतुक करायचं, पण मी कधीच कौतुक केलं नाही त्याचं, मी सगळ्यांसमोर कधीच नाही केलं. तर त्याला रूमवर आल्यानंतर म्हणतो ह्याच्यापेक्षा बेटर करतो अजून, कारण हवेत जाऊन नव्हतं द्यायचं मला त्याला किंवा अरे भारी केले वगैरे, हे केले ते केले ते ते केले.
ओके.
आणि तो पण तो मी कॅच करायचा लगेच सांगितलेलं वगैरे, आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये ते दिसायचा फरक थोडाफार, म्हणजे जिथं जिथं चुकतोय ना तो कव्हर करायचा तो.
ओके.
आणि त्याचे सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याचे सीन लागलेले होते काही काही ठिकाणी. तर म्हणजे सकाळी 7चा कॉल टाईम असायचा,
अरे वा.
7चा कॉल टाईम असायचा.
तो संध्याकाळी 11-12पर्यंत त्याचे सीन चालू असायचे. ती एनर्जी तशीच ठेवली होती त्यांनी.
पुढे अभिनय क्षेत्रात बराच वाव आहे म्हणजे त्याला.
हो.
<laughs> बरं शिवजी, एकतर दिग्दर्शन सोबत संतोष सरांसोबत असल्यामुळे कुठेतरी ते एक वेगळं दडपण असतं ना की आपल्यासोबत आणखीन एक दिग्दर्शक आहे, त्याचंही बाजू सावरावी लागते.
नाही, उलट मला एक तर फ्री हँड मिळाला. कारण कसं असतं ना, प्रत्येक वेळेस प्रोड्युसरला जाऊन समजावं लागतं की बाबा हे गरजेचं आहे आपल्याला, हे करावं लागतं. आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये माहिती आहे तुम्हाला प्रोड्युसर किती फ्री हँड देतात ते.
हो.
तर सोबत असल्यामुळे त्यांना ती गोष्ट कळत होती ना, म्हणजे लगेच, म्हणजे आपल्या जे गरजेचं आहे स्क्रिप्टनुसार जे गरजेचं आहे किंवा स्क्रिप्टनुसार गरजेचं आहे, तर ते लगेच होऊन जायचं काम,
राईट.
आणि आमचं बॉन्डिंग असं आहे की मला जे पाहिजे ते त्याला समजतं लगेच, त्याला जे पाहिजे ते मला समजतं, म्हणजे ते मॅच होतंय बरोबर, समजून जातं की हा आपल्याला हे पाहिजे.
मला त्रास नाही झाला. म्हणजे डोळ्या डोळ्यात समजून जातं की काय पाहिजे एकमेकाला.
वा. ती एक टीम झाली या
हो,
हां,
निमित्ताने तुमची. आणि माझ्या मते आणखीन असे बरेच पुढे प्रोजेक्ट्स एकत्र करायचे ठरवलेत आहेत, लाईनअप आहेत, त्याच्यातली काही हिंट अशी आम्हाला, खुर्ची तर आहेच, पण त्याच्या पुढे आणखीन काही?
आहेत आहेत पुढे आहेत.
आमचा एक आम्ही सोडलेला आहे ऑलरेडी.
फेब्रुवारीमध्ये ॲक्च्युली मी पोस्टर पण सोडलेलं आहे अंडर 18 म्हणून, तो फेब्रुवारीमध्ये मी चालू करतोय.
ओके.
ओके, बरं, बऱ्याच गोष्टी आहेत आणि या सिनेमात आम्हाला बराच सस्पेन्सही दिसतोय. तोच सस्पेन्स तुम्ही 12 तारखेपर्यंत राखून ठेवलाय. सो जाता जाता आमच्या प्रेक्षकांना अपील करायचं असेल तर कसं कराल?
आम्ही एक खुर्ची बनवली आहे जी 12 जानेवारीला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होती आहे. तर ती खुर्ची बघायला तुम्ही तुमची खुर्ची बुक करा आणि नक्की आमच्या या प्रयत्नाला, जो आम्ही एक धाडसी प्रयत्न केला आहे मराठीमध्ये पहिल्यांदाच करतोय आम्ही, तर तुम्ही नक्की बघायला या, हीच आशा आहे.
Santosh sir.
सर्व कलाकारांनी खूप छान काम केलेले आहे. राकेश सरांनी छान केले, अक्षय सरांनी छान केले, सुरेश विश्वकर्मांनी छान केले, श्रेयानी छान केले, आर्यनी छान केले आणि एक वेगळी कन्सेप्ट घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेली जी आत्तापर्यंत तुम्ही पाहिलेली नाही. आणि तुम्ही 12 जानेवारीला चित्रपटगृहातच हा चित्रपट पहा, तुम्हाला नक्की आवडेल.
Yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणखीन बरेच सिनेमे एकत्र कराल अशी आशा आहे. Thank you.
धन्यवाद.